तर चला मंडळी, आज संडे स्पेशल आम्ही माझ्या अंशूसाठी आणलेला आहे बघा जवळा. सर्वांचा फेवरेट, ऑल टाइम सर्वांचा फेवरेट आहे हा. मस्त भरभरून कोथिंबीर. हे बघा कशी वाटली आपली रेसिपी, झटकन आणि पटकन वाली रेसिपी कशी वाटली नक्कीच आपल्या जवळेसाठी कमेंट तर झालीच पाहिजे. तर चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली आपली आजची रेसिपी म्हणजे जवला रेसिपी, सो नक्कीच कमेंट करा.
माझा फेवरेट आहे.
वा, आज कसं काय तुम्ही नाही बोलणार नाही? ओके, हां आता ओला दिला तर मी पण ट्राय करते.
हम्म, हम्म. बापरे, काय भारी लागतंय.
एक नंबर ना, Chicken mutton fail, याच्या पुढे chicken mutton fail.
Number one. Chicken mutton fail आहे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते तुमचं मस्त नव्याने स्वागत. तर आज आहे संडे आणि संडेसाठी मस्त आज माझ्या हंशूचा आवडत आलेला आहे. आज काय मच्छी नाही, मच्छी वगैरे काय नाही, म्हणजे मच्छी म्हणजे ओली मच्छी नाही, सुकी मच्छी आणलेली आहे, ती पण माझ्या हंशूची फेवरेट.
मच्छीच आहे ती.
तर ते बघू शकता, हे बघा काय आणलेलं आहे हंशूला माझ्या जवला.
आ, चवला.
तुम्ही ओला ओल्या ओल्या कोलमाच्या वड्या तर बघितल्याच, आणि आता हंशूला मस्त मी बनवते सुक्का जवला. आणि हा सर्वांचा फेवरेट आहे, सर्वांचा, माझे जे
हो. हा मटन चिकनला फेल करणार असा आहे.
हा आणि आपले हंशू खाते दोन, तीन चार नाही दोन बोला, हंशू दोन खाते हा असला तर, हा दोन खाते, मी एक.
हा असला ना तर म्हणा तीन चार भाकरी यार, दोन तर भाकरी जातात, तीन चार नाही, दोन भाकरी, दोन दोन. हा हा, मी पण दोन काय. हा.
तर जे आपले युट्यूबची फॅमिली आता बघत असणार त्याच्यातून तर खूप जणांचे मला वाटतं वाटते हा फेवरेट असेल सर्वांचाच, कारण की सर्वांना आगरी खाना बोला तर पहिला हा सर्वांचा फेवरेट आहे. माझ्या हंशूचा सगळ्यात जास्त आहे मला माहिती आहे, आणि आमचा पण आहे असा. तर आज तुमच्यावर मी ही व्हिडिओ शेअर करते, ही रेसिपी शेअर करते, आणि एकदम साधी सिंपल मस्त झटकन आणि पटकन होणार आहे.
आणि कोणाकोणाला जवला आवडते कमेंट करा.
कमेंट करा.
आमच्या हातवरती पहिला आले. वन टू थ्री.
माझा बघ इथून आले, दाखव इथून.
हंशीचा पहिलाच गेला. हंशीचा तिचा पहिला अगोदर घेतलेला व्हिडिओ.
चला काय काय घेतले?
तर चला हे बघा, इथे मी मोठे कांदे घेतलेले आहेत, तीन मोठेवाले कांदे आहेत, हे खूप जास्त मोठे टेस्ट लागते.
जेवढा कांदा असेल तेवढा चांगला टेस्ट लागतो.
आणि इथे टोमॅटो घेतले, टमाटे दोन घेतलेले आहेत, इथे टमाटे दोन घेतलेले आहेत,
टमाटा टमाटा बोल, जे टमाटर बोल, काय बोलतो.
टमाटे इथे दोन टमाटे घेतलेले आहेत. आणि इथे घेतलेले आहेत मिरच्या खूप साऱ्या. ह्याला तिखट पण जरा कमी आहे म्हणून, नाही तर तुम्हाला असं वाटेल एवढ्या मिरच्या घेतल्यात. ह्याला तिखट पण कमी आहे ह्याच्यासाठी, तरी मी लवंगी नाही तरी सुद्धा दोन काढल्या मी आणि एवढ्या घेतलेल्या आहेत, कारण की आपलं जवळ जास्त आहे.
लवंगी नाही.
आणि कोथिंबीर पाण्यामध्ये ठेवलेली आहे. आणि होली आली तर होलीच्या पापड्या आल्या बघा, तर पप्पा तुम्ही आणून दिले आणि ह्याची लगेच फ्राय करा, मग आता बनवा आता बनवा.
अरे पापड्या पाहिजे ना.
मी बोललो पप्पा आल्यावर फ्राय करू आपण. तर हे पण तुम्हाला दाखवेन मी ब्लॉगमध्ये पुढे.
ओके.
त्याच्या पहिला हे आम्ही नाही बनवले, रेडीमेड आलेत. रेडीमेड आलेत म्हणजे आपल्या गावात विकायला सुरुवात, होलीला सुरुवात होण्या अगोदर, होलीच्या खूप दिवस अगोदर आपल्या पापड्या विकायला येतात.
हो
तर आम्ही पहिलाच लगेच घेतो ना हो.
हो
तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा ही आहे ना आपली जाली आहे अशी, म्हणजे ही बघा ही जाली आहे. तर मी याच्याने असं ना असं हे करून घेते बघा, म्हणजे याच्यामध्ये जे आपला काय बोलतात तो भुसा बोलतात ना, याचा भुसा असते जवल्याचा.
घाण पडते.
हे बघा दिसते का पडताना, हां इथं दाखवा, हां हा बघा असा भुसा पडते. तर मी ह्याच्याने पहिला काढून घेते आता, आणि नंतर परातामध्ये किंवा ताटामध्ये घेऊन आहे ना त्याच्यात जे खडे असतील ना ते साफ करून घ्यायचे आहेत बघा. तसं कोलम तेवढा नाही याच्यात काय कचरा, तरी सुद्धा मी परत साफ करते. आता पहिला आपण आहे ना ह्याला तर टाइम लागेल तोपर्यंत.
मस्त आहे ना जवला, मस्त गावठी जवला जवला जवला.
हम्म जवला मस्त आहे बघा. हां जवला, आम्ही जवला बोलतो तेच त्यांना बोलले मगाशी.
आणि ओल्याला कोलिम बोलतो.
कोलिम हो, त्याला पण जवलाच बोलते मी.
चालेल काहीतरी बोला.
आज संडे स्पेशल आम्ही माझ्या अंशीसाठी आणलेला आहे बघा जवळा, सर्वांचा फेवरेट, ऑल टाइम सर्वांचा फेवरेट आहे हा. आणि आज याची मी रेसिपी करणार आहे, मस्त साधी झटकन आणि पटकन होणारी रेसिपी आहे. मी हा कोणाकोणाचा फेवरेट आहे ते नक्कीच कमेंट करा. चला हे बघा, मी तुम्हाला असा पातेला का घेतलं ते पण सांगते तुम्हाला. एकदा मी तव्यावरचा दाखवलेला बरोबर ना, सुकावाला तो तव्यावरचा होता. आणि हा आहे ना थोडासा लिपशिप बोलतात बघा, त्या टाईपमध्ये करायचं आहे आपल्याला. तर तेल आता अंदाजे घ्या, तुमचा कांदा असेल तेवढाच तेल घ्यायचं आहे आपल्याला. चला सगळ्यात पहिला आपण मस्त कांदा टाकूया. आणि कांदा कसा भरपूर कांदा पाहिजे, तर आपला जवला आहे ना कोलिम जवला एक नंबर होतो हा, का लक्षात ठेवा बघा. हा मग आता कांदा जास्त लागते ना हो त्याच्यात. तर सगळ्यात पहिला आपल्याला मस्त छान कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे बघा, मस्त एकदम. हे बघा आपल्याला कांदा छान शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर चला आता आपण कांदा जरा शिजवून घेऊया आणि भेटूया. तर मी आता गॅसचा फ्लेम लो करते, म्हणजे गॅस थोडी स्लो करते जेणेकरून मस्त छान शिजेल. आणि तोपर्यंत आपण काय करायचं आहे, मस्त जवला साफ करून घ्यायचं आहे.
जवला
तर चला तर चला आता मी तोपर्यंत ना जवला साफ करून घेते मस्त मोठा. अजून एक परत घ्यायला लागेल मला याच्यासाठी. तर मी आता पहिला ही घाण काढते बघा, बघा अशी घाण निघते आपली. तर चला क्लीन करते आणि भेटते. तर बघा हे ना जवला असा एकदम साफ करून घ्यायचा आपल्याला मस्त. याच्यात दगड किंवा दगड किंवा काय ना काय असते असा, ते काढून घ्यायला लागते आपल्याला एकदम स्वच्छ. तर जसं मी आता साफ होईल तसं याच्यात काढून घेते बघा.
आणि अजून त्याच्यामध्ये भुसा आहे तो पण नंतरला मी शेवटी परत एकदा जाळीमध्ये करेन मी. हे बघा जेवढा आपण करू ना तेवढा भुसा निघते बघा, ते मी नंतरला करणार आहे. हे बघा असा भुसा निघते. तर आता आहे ना मी पहिला त्याच्यात काय काय ते निवडते चांगला, म्हणजे खराब खराब काढून घेते काय असेल तर. हे बघा असा कचरा असतो तर दाखवता मला. हे बघा असा कचरा असतो, तो काढून घ्यायचा आपल्याला.
दगडं बिगडं असतात ना ते, हे कसं रस्त्यावर बिस्त्यावर सुकवतात ना ते.
दगड पण असते कधी कधी सुकवतात घ्यायचा आणि काय असेल ते काढून घ्यायचं आपल्याला मस्त, जसा होईल तसं आपल्याला लगेच याच्यात ठेवायचं आहे. तर चला आता अशाच प्रकारे मी सगळा मस्त जवला साफ करून घेते आणि तुम्हाला मी डायरेक्ट आता सर्व झाल्यानंतरच भेटते.
Bye bye.
Bye bye. इकडे कांदा मस्त आता होईलच, हे बघा थोडाफार झालेला आहे अजूनपर्यंत, अजून सॉफ्ट होऊ द्या कांदा. आणि मस्त कोलिम तुम्हाला इकडे दिसते.
जाऊया.
हा जवला. तर तुम्हाला तर तुम्हाला ही ना रेसिपी खूप जास्त आवडेल, तर तुम्ही ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा तुम्हाला पाचच्या ब्लॉगमध्ये बोललेले मी हंशीचं तुम्हाला सांगेन मी कसा काय तो का व्हिडिओमध्ये आम्ही घेत नाही आणि तो का येत नाही ते. तर त्याची बोर्डाची एक्झाम चालू जर तुम्हाला माहिती असेल, ज्यांची ज्यांची दहावीला मुलं आहेत त्यांना माहिती असेल बोर्डाची एक्झाम कधी चालू झाली आणि कसा कसा गॅप आहे आणि किती अभ्यास करायला लागते. <laughs> जा बघून या. चालू आहे सर्वांचीच चालू असेल. I C S C बोर्डवाल्यांची पहिला अगोदर होते आणि स्टेट बोर्डांची नंतर असते. तर आता मला तेवढे माहिती नाही त्यांची किती डेट आहे ते. हंशीला झाले सुरुवात आणि हंशीला खूप मध्ये मध्ये असे गॅप आहेत, म्हणजे पेपरच्या ह्याच्यात जे हार्ड पेपर असतील ना त्यात गॅप आहेत हंशूला. तर सुट्टी आहे म्हणजे अशी गॅप म्हणजे बोला तर, तर त्याला सुट्टी अभ्यास करायला दिली आणि आता पण तो अभ्यासाला बसलेला आहे अंशू. तर त्याच्यात त्याला व्हिडिओमध्ये घेत नाही आणि त्याची बोर्डाची एक्झाम होतपर्यंत आम्ही त्याला व्हिडिओमध्ये नाही घेणार, कारण की त्याला डिस्टर्ब होते. आम्ही थोडाफार तरी गेलो व्हिडिओ घ्यायला तर तो लगेच ओरडते ना हो.
हम्म.
कसं असतं माहिती आहे का, माझ्या व्हिडिओमुळे त्याचा जो पाठांतर होत असेल तो पण होणार नाही. त्याच्यामुळे आम्ही त्याला आता अंशूला याच्यामध्ये व्हिडिओमध्ये घेतच नाही. तर तो स्वतःहून बोलले मम्मी माझी बोर्डाची एक्झाम होतपर्यंत मला घेऊ नका.
लगेच मी गोप्रो उचलतो होतोय.
हा त्याचे <laughs> हा पुढचा आणि लास्टचा ब्लॉग तुम्हाला शेवट म्हणजे जेव्हा आमची बोर्डाची एक्झाम होतो नेक्स्ट ब्लॉग अंशूचा असेल माझ्या, तो पण मस्त धमाकेदार काहीतरी नाही हो.
हम्म.
तर तो माझा ब्लॉग अंशू करेल पक्का, मी तुम्हाला प्रॉमिस करते अंशू करेल, कारण की मी त्याला करायला लावेन. हां तर चला आता आता अंशूला तुम्हाला सांगितलंच तर आता कधी कधी विचारतात ना म्हणजे आज अंशूला पण अंशू दिसत नाही हे ते, तर त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला सांगून टाकला त्याची बोर्डाची एक्झाम चालू आहे. तर त्याच्यासाठी आता तुम्हाला माहिती आहे ट्युशनला जातो तो खूप टाईम, दोन टाईम स्कूलला सुट्टी असल्यावर तो दोन टाईम ट्युशन असतो त्याचा, आणि स्कूल असल्यावर एक टाईम असतो. बाकीचा तो आता घरात घरात अभ्यास करते. तर चला आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया, रेसिपी रेसिपी कंटिन्यू करूया.
रेसिपी झाला कांदा ना.
हे बघा आता मस्त सॉफ्ट झालेला आहे, आता कांदा चांगला शिजलेला आहे बघा, ब्राऊनचा कलर पण आले मस्त. आणि जास्त पण नाही शिजवायचा कारण की त्याच्यात कांदा दिसला पाहिजे, हे मेन आहे.
हम्म.
आता आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो.
आता टोमॅटो पण मस्त आपल्याला छान थोडा हलकासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा पाणी सुटेपर्यंत थोडा परतून घ्यायचा आहे. तर जसं आता आपण कांदा शिजून घेतला आहे तसंच आता टोमॅटो पण शिजून घेऊया मस्त आणि थोडा थोड्या वेळात भेटूया. चला आता आपला कांदा टोमॅटो सगळं चांगला शिजून झालेला आहे. आता पटकन मी धुवून घेते हा जवला. चार ते तीन चार ते पाच पाणी धुवायला लागेल, तर पहिले धुवून घेते मी स्वच्छ पाण्याने आणि तुम्हाला भेटते. आता आपल्याला पाणी असा काढून घ्यायचं आहे, त्याला पाणी सुका करायचं, थोडं पाणी जरा चालते, एकदम पण नाही, थोडंसं उगाच जरा जास्त नाही, असं पाणी काढून घ्यायचं आपल्याला मस्त स्वच्छ. आता मी हा पाच ते सहा पाण्यामध्ये धुतलेला आहे पहिला आणि त्याच्यातलं पाणी असं थोडंसं काढून घेते, आपल्याला रस्सा नाही करायचा आपल्याला म्हणून. तर अशा प्रकारे तर सर्व काढून घेते मी जवला आणि भेटते. आता आपला मस्त छान टोमॅटो पण झालेला आहे सॉफ्ट, म्हणजे शिजून झालेला आहे मस्त. आता आपण आगरी मसाला टाकूया आपले नेहमीप्रमाणे, हळद, आपला आगरी लाल तिखट मसाला, हे तुम्हाला किती तुम्हाला तिखट आवडते ते तेवढे तुम्ही चमच टाकू शकता. आता मी याच्यामध्ये आज तीन टाकते कारण की जवला थोडा जास्त आहे बस.
हम्म, ठीक आहे. बस.
आणि आता चवीपुरतं टाकायचं आहे फक्त मीठ. तर बघू शकता झटकन आणि पटकन काहीच नाही याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. आता फक्त जवला ॲड करून मस्त वाफेवर ठेवायचं आपल्याला. त्याच्या अगोदर आपण चांगला आता मसाला थोडीफार मिक्स करून घेऊया बघा, मस्त छान मिक्स करून घेऊया. म्हणजे थोडासा मसाल्याचा सुगंध वास सुटेपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला मस्त. चला आता आपण याच्यात लगेच आपल्याला काय टाकायचं आहे,
चवला.
जवला. हे बघा मस्त टाकायचं आपल्याला जवळा याच्यामध्ये. आणि जवल्यामध्ये पाणी नाही टाकायचं आपल्याला, पाणी ठेवायचं आहे तो पण आपल्या ताटाच्या वरती झाकणा झाकणावर झाकण देऊन.
दाखव ना.
मस्त आता मिक्स करते मी. आणि जवला केला ना तर पूर्ण सर्वांना मस्त सुगंध जाते बिल्डिंगमध्ये.
हम्म, खमखमीत.
<laughs> खालपर्यंत गेलं असेल आता, कारण की जे जे खा ज्यांचा ज्यांचा फेवरेट म्हणजे खाणार आहे जवला त्यांना माहितीच असेल कसं आपण जवल्याला जरा आपण असा मसाला टाकल्यानंतर कसा म्हणजे सुगंध वास किती त्याचा छान सुटते ते ना हो.
हो. हो.
आता भूक लागते, जवला कधी होईल ते माहिती नाही, पण त्याच्या सुगंध म्हणजे वासावरतीच भूक लागते. बघा आता तुम्हाला असा मसाला कमी दिसेल पण तो झाल्यानंतर परफेक्ट बरोबर असेल. तर आता आपण आहे ना मस्त याच्यावर झाकणावरती आपण पाणी ठेवूया, पाणी ठेवायचं आहे. आता आपला जवला आपण दहा मिनिटात आपण झाकण खोलून बघूया कसा होतो, तुम्हाला दाखवेन मी.
ओके. काय चालू आहे निकिता?
हे बघा आपण आहे ना दहा मिनिटं बोलून फायदा नाही आपल्याला. कसा माहिती आहे का, जवला आहे ना मध्ये मध्ये चेक करायला लागते, कारण की हा सुका जवला आहे म्हणजे थोडासा असा. हा हे बघा तसं त्याला पाणी सुटेल, जसं आपला होईल नाही बघा असं पाणी सुटेल ते थोडासा ओलसरच होईल तो, पण एक नंबर.
जवला चेक करायला लागतं याच्यासाठी, कारण की लगेच लागते तो खाली. आणि गॅसचा फ्लेम एकदम बारीकच ठेवायला लागते बघा.
हम्म.
मध्ये मध्ये चेक करायचा येऊन, म्हणजे असा मिक्स करत राहायचा, काय नाही होत. मस्त पाणी भरत लगेच झाकण द्यायचं बघा. तुम्हाला एवढा बघूनच समजत असेल, तुम्हालाच भूक लागली असेल.
पाणी सुटला तोंडाला.
हा हा हा, मस्त जवळा. आता पुन्हा आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. लगेच परत पाच मिनिटात चेक करायला यायचा आपला जवला लागते की नाही खाली जवला, कारण की बघायला लागते. हे बघा आता परत तोच पाणी मी झाकण देऊन ठेवते. हे बघा मस्त. आता परत आपण एक राऊंड मारूया. चला आता आपली दहा मिनिटं झाली, म्हणजे दहा मिनिटात आपलं होते जवला कोलिंग जवला. तर दहा मिनिटात असंच नाही ठेवायचं, आपल्याला उघडून सारखं का बघायचं आहे, चेक करायचं आहे लागते की नाही लागते. तसं मी आता दहा मिनिटाच्या आत किती वेळ आली ना बघायला, तर सारखं काही बघायला लागते.
हम्म.
तर आता आपला फायनल जवला झालेला आहे मस्त, तुम्हाला दाखवते मी आता. चला मंडळी, हा बघा कसा वाटते तुम्हाला जवळा. हे बघा, हा कोणा कोणाला भूक लागली जवळा बघून. हे बघा आता आपल्या याच्यावर गार्निशला मस्त टाकायची आपली कोथिंबीर. तर मी कोथिंबीर कापून घेते पहिला पटकन. चला आता मस्त आपल्याला गार्निशला मस्त कोथिंबीर टाकायची आहे बघा. चलो चलो, कोणा कोणाला भूक लागली या लवकर मंडळी जेवायला. आज संडे स्पेशल बघा काय. <laughs> आणि आम्ही भाकरी पण सांगितल्यात. आज मी ताईला भाकरी ऑर्डरच्या दिलेल्या, कारण की आज संडे आहे आणि हंशूची इच्छा होती खास खायचं होतं त्याला जवला ना.
लोक संडेला मटन चिकन बनवतात, पण आपण बनवलेला आहे जवला.
आता आपल्या इकडे मस्त जवला झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता खूप छान होते, लागत नाही काय नाही बघा. पण मी जसं तुम्हाला सांगितलं मध्ये मध्ये झाकण उघडून बघत जावा, जेणेकरून तुम्हाला खाली जवला तुमचा लागणार नाही, कारण की तो जवला आहे आणि सुका आहे बोलला तर खाली लागतोच. तर आता मस्त आपण गार्निशसाठी टाकून देऊया मस्त भरभरून कोथिंबीर. हे बघा कशी वाटली आपली रेसिपी, झटकन आणि पटकन वाली रेसिपी कशी वाटली नक्कीच आपल्या जवल्यासाठी कमेंट तर झालीच पाहिजे. इथे बघा, हा हा लागली का, लागली का भूक लागली का नाही हो?
हम्म, जाम भूक लागली.
तर तुम्हाला एक भाकरी पण दाखवते आणि तुम्हाला मी एक मस्त खाऊन पण दाखवते. चला आता आपला जवला इकडे रेडी आहे. आता मी तुम्हाला डिश सर्व करते आता. तर चला मंडळी, आता आपला जवला तर झालेला आहे. आता आपण मस्त गॅस बंद करूया आणि आता मी तुम्हाला दाखवते भाकरी सांगितलेल्या ऑर्डरच्या मी ताईला, तर मस्त भाकरी ऑर्डरच्या आणल्यात बघा आम्ही. आणि आज संडे आहे तर सर्वांना सुट्टी आहे, कामाला स्कूलला, मग माझ्या किचनला पण सुट्टी पाहिजे ना <laughs> ना हो.
हो, मग पाहिजेच ना.
तर आज आराम करायचा आहे म्हणून मी काय विचार केला आज काय नाही करायचा, आज फक्त अंशूची अंशू म्हणजे अंशूला खायचा होता जवला, तर विचार केला आज भाकरी पण ऑर्डरच्या करूया मस्त आणि जवला भाकरी खाऊया. तो कसा वाटला तुम्हाला मंडळी जवला नक्कीच कमेंट करा. हे बघा मस्त झाले बघा सुटसुटीत.
मस्त.
हे बघा कसा वाटला तुम्हाला? आता मी डिश सर्व करते थोडीशी. इथे बघा, तुम्हाला मी टेस्ट सांगते कसा लागते ते. चला,
भाकरी बरोबर जवला.
भाकरी कशी वाटली थाली?
Number one.
आणि जवला बोला तर हा तर इंजे हा तर पाहिजेच. बघा जवळा आणि भाकरी. सो तुम्हाला कशी वाटली आपली ही डिश आणि रेसिपी? डिश म्हणजे आपल्याला तुम्हाला जवळ्याची रेसिपी कशी वाटली? हे बघा मस्त छान झाले. जवळून पण बघू शकता तुम्ही, खूप भारी झालेला आहे. आणि टेस्ट तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आता अंशू माझा जेवायला गेला ताट घेऊन आणि तुम्हाला मी आता ही इथे व्हिडिओ दाखवते. तर चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली आपली आजची रेसिपी म्हणजे जवला रेसिपी, सो नक्कीच कमेंट करा. हे बघा खूप छान झाले. तुम्ही हा ही वाली रेसिपी तर अजून नक्कीच ट्राय करा. आता आपलं जेवण तर मस्त रेडी आहे. आज संडे स्पेशल जवला आणि भाकरी खाणार आम्ही, कारण की संध्याकाळी काहीतरी बघू, मच्छी वगैरे घेऊच. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करा. अंशूला पहिले जेवण वाढला मी, अंशू येऊन गेला कारण की त्याला थांबवत नाही ना हो, आणि ओला पण तिकडे नाही कंट्रोल होत. तर आता पहिला मी ओला देते. चला हो सांगा तुम्ही हा एक.
ओके.
बघा असं नको नको नाही बोलत बघा लगे. ओके वा, आज कसं काय तुम्ही नाही बोलणार नाही?
हम्म, माझा फेवरेट आहे.
ओके हा, आता ओला दिला तर मी पण ट्राय करते.
हम्म, बापरे काय भारी लागते.
एक नंबर ना, Chicken mutton fail.
Number one. हम्म, chicken mutton fail आहे.
याच्या पुढे chicken mutton fail फेल. माझ्या हंशीचा ऑल टाइम फेवरेट, कधी पण द्या जवला द्या, काय दिला तरी चालेल त्याला. मटन तर त्याला बिलकुल नाही आवडत माझ्या पिलूला. तर मंडळी या जेवायला मस्त. आता आम्ही पण दुपारी संडे स्पेशल जवला भाकरी खातो. हम्म वा मस्त. तर चला तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग? जवला तर एक नंबर झाले. आम्ही आता एक एक मस्त बाईट एक एक घास खाऊन बघितला. आता मला परत देते कारण की हा दुसरा व्हिडिओ आहे. कसा आहे?
नंबर वन, जबरदस्त.
एक नंबर, एक चिकन मटन फेल बघा.
वा वा वा. हम्म.
हम्म आणि जवला बोलला तर कांदा पाहिजेच
कांदा आणि भाकरी पाहिजेच जवल्याबरोबर.
पाहिजे. तर चला तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी जवला आणि भाकरी, भाकरी नाही जवला, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care and bye bye.